घोषवाक्य आहेत, त्या घोषवाक्य आपणाला म्हणून घ्यायचे आहेत. मी पुढे म्हणणार आहे संविधानाचा सन्मान, तुम्ही म्हणायचा आहे, हाच आमचा अभिमान. तुम्ही काय म्हणायचं आहे? हाच आमचा अभिमान.
दोन दोन वेळा घ्या, दोन तीन वेळा घ्या.
हा, संविधानाचा सन्मान, संविधानाचा सन्मान. आवाज तुमचा मोठा यायला पाहिजे. संविधानाचा सन्मान, बरोबर आहे. मी म्हणणार आहे सबसे प्यारा संविधान हमा संविधान हमारा. सबसे प्यारा, तुम्ही म्हणायचं आहे संविधान हमारा. सबसे प्यारा, सबसे प्यारा, सबसे प्यारा. पुढचं घोषवाक्य आहे देशभर में एक ही नाम, असं मी म्हणणार आहे. तुम्ही म्हणायचं आहे संविधान संविधान. मी पुढे काय म्हणणार आहे? देशभर में एक ही नाम. तुम्ही म्हणायचं आहे संविधान संविधान. देश में एक ही नाम, देश भर में एक ही नाम, देश भर में एक ही नाम.